तात्या, तात्या बरे आहेत का?
कधी आली तू?
आत्ता चालली मी.
पाहुणं
काय आहे इथंच आहे. बरं आहे तुमचं?
अरे आता बरं म्हणायचं,
काय झालं असं अचानक? तात्या एवढे आजारी कसं काय पडले तुम्ही?
जुनच दुखणं.
आणि घरी दादा नाही आहे का?
आवाज दे.
दादा, दादा घरी नाही आहे का दादा?
तू कस काय आली इथं? तू कुणाला विचार, त्यांना फोन केला का मला केला?
आता कशाला आली इथं?
लग्न केलंय आम्ही.
ते आलं लक्षात माझ्या. बापाच्या तोंडाला काळं फासायचा इडाच उचलला होता ना तू, आणि आता वरनं मला दाखवाय आली का?
दाखवायला नाही, पाया पडायला आलो तुमच्या.
काय गरज नाही पाया पडायची तुम्हाला आहे ना.
कस काय आली तू इथं? कस काय आली तू?
कस काय?
हात नको लावू
कस काय तू? हा काय लग्न झालं मग काय केलं तू?
अरे दादा असं काय करतोय? आता आमचं लग्न झालेलं आहे.
कस काय पाय उमऱ्याच्या आत आली ती?
ना नाही, याला सांभाळून ठेवा.
काय
दोन महिन्याचं पोलीस प्रोटेक्शन आहे आम्हाला. जर हात लावला तर याला आतमध्ये टाकी देणार.
अरे पोलिसाची धमकी कोणाला देतो तू? आणि वय ग ए,
कोणाला देतोय?
हे ऐकणार का म्हणजे तू आमच्या मग काय आलीच कशाला तू गावात? ती चौघाला अशी तुला काय माहिती आम्हाला लोक काय काय म्हणतात?
चौघाला नाही, इज्जतीत सोडवायला आलोय, पाय पडायला आलोय. फक्त काहीच विषय नाही, तुमच्या पैसे नाही, फक्त यांच्या पाय पडायला.
कोणाच्या पाय पडायला? काय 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 होणार पाय पडून? काय होणार आहे?
आम्हाला वाटलं चांगला आशीर्वाद घ्यायला आम्ही येऊ घरून म्हणून आलो होतो.
कोणाचा आशीर्वाद घ्यायला? यांचा आशीर्वाद घ्यायला आली? अरे ज्यांनी सांभाळलं त्याचा विचार नाही केला ना, आता आशीर्वाद घ्यायला आली तू
तीच भावना ठेवून आलो आम्ही, बाकी काही नाही.
का? ते आता काय करायचं यांचं?
हाकलून दे इथून तू.
मग मी बघितलं आता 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 काय सुट्टी देणार नाही. मग निघ निघणार का तू?
हात लावताना दोन वेळा विचार कर फक्त, बाकी काहीच म्हणणं नाही माझं.
हे बघ, तुला आता हातबीत उघडायची काही गरज नाही, कारण आम्ही
ते आम्ही जर आधीच हात उघडीला असतं ना, तू असं ह्या टोकाला गेली नसती.
पण झाल्या ना गोष्टी ते.
तुला गोडीत सगळं पुरवलं म्हणून आता आम्हाला पोलिसाच्या धमक्यात भेटायला लागलेत.
हा तेच करायचं आता, बेड्या घाला आम्हाला दोघांना, मग समाधान होईल तुझं.
बेड्या नाही घालायच्या मग प्रेमाने चालू आहे ना सांगायला फक्त.
मग काय करायचंय? काय प्रेम तुमचं जाईन प्रेम तुम्हाला जाऊन देते, आम्हाला नकोय.
ना ना ह्यो मध्ये बोलतोय.
तुला त्याच्यावर राहायची किती राहायची?
माझं लग्न याच्या बरोबरच झाले आणि मी यांच्याच बरोबर राहणार आहे.
मग त्याच्या बरोबरच राहा. आजपासून आमच्यासाठी मिली तू.
जा.
ते माझ्या बरंच राहणार आहे, पण तुमचा पण थोडंसं राहू द्या सपोर्ट.
आता मी लाता घालीन. आता मी गोडी गोडीत सांगतोय, हात बांधून. हा निघा तुम्ही, निघा चला.
चलो, काही गरज नाही यांच्या इथे यायची.
हा हा नाही गरज आम्हाला.
समजले त्यांना किती मनात. बरं चला.
तू एवढा फिकिरच केला नाही आम्हाला तरी काय गरज ठेवायची.
आणि परत जर ही घरात दिसली ना मी नसल्यावर, हिला आहे ना लाथ घालून बाहेर काढ. बघू नको दाजी आणि बहिणी म्हणून. काय काय गरज नाही आपल्याला यांची.
तू जशी आली ना तशी निघ.
अरे असं काय बोलतोय?
तसंच बोलतो मी, असाचे मी पहिल्यापासून असाचे. तू जायचंय का? तुला थांबायचं नसलं ना ती गाडी ती आणि माझ्या दो ह्या गेटच्या बाहेर निघायचं.
अरे पण मी तुला म्हणते ना, झालं त्या गोष्टी सोडून दे म्हणून.
कस काय सोडू मी? तू विचार केला का आमचा? तू इथं तीन चार वर्ष आमचे कसे गेले ती
अरे पण झालं त्याला तीन चार वर्ष, तू मागच्या गोष्टी सोडून दे.
ती पिशी फिशी तर काहीच द्यायचं नाही. जसं आलंय ना तसं निघायचं.
हे बघ तुझे दाजी ते,
ए बाबा,
कोण दाजी फिशी काय नाही, ते तुझा नवरा आहे माझा, त्याचा काही संबंध नाही.
नीट बोल जरा.
हिल घेऊन जा बरं का, माझ्या डोकं सारखायच्या आधी. मी लय गरम डोक्याचं आहे, तुला आधीच सांगितलंय.
तू गरम डोक्याचा आहे ना, मग मी पण याचीच पोरगी, मी पण गरम डोक्याची. एवढा टाइम मी बोलते तुला, मागचं देवीशे सोडून देवीशे सोडून.
अरे थांबा पोरा हो.
काय काय थांबायचं तात्या? तुम माझं नाही नाही काय तुम्ही सांगा तुमच्या भाषेत तिला जमाना निघून इथून. मी आहे काय तुम्हाला काय कमी जास्त पडलं मी आहे इथं. तू तू निघ बरं का इथून, मी नाही थांबू शकत हिच्या डोळ्यासमोर आणि मला नको ही.
अरे राग सोड बाबा, आता झालं सहा वर्ष झाली गोष्टीला.
व्हाय ना मग ती त्यांनी तिने विचार केला की चा आताशी आठवली का मी?
आता मला जेव्हा कळलं मी तेव्हा लगेच आली. मला माहित नव्हतं असं काही झालंय म्हणून. आणि तसे पण मी खूप वेळा ना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केलाय, पण दादाने मला कधी बोलूनच दिलं नाही तुमच्यासोबत.
तात्या तुम्ही तिला ती भावनानी ती करते आणि मला अडकून ठेवते, त्यांना तुमच्या भाषेत गोडीत सांगा जायला.
अरे माणसाला चूक कळायला वेळ लागतो. राहू दे, बस तू बी नको राग डोक्यात घालून घेऊ. पोरी
आली तशी भेटन जा आता.
त्याचं नको मनाव घेऊ. रागाच्या भरात बोलतोय तो बी. तू घरातनं निघून गेली, सगळ्यांनाच वाईट वाटलं बघ. त्याला बी चार लोक बोलली म्हणून ते तुला बोलतोय.
तिला काय माहिती, तिला काय करणार आपलं? मग लोकांनी मागं तू तू केलंय पाहुण्या रावळ्यान पाराच असं काय यांची वळणच असे असे म्हणून टाकलेत.
जाऊ दे बाबा, पण म्हणणाऱ्यांच्या तोंडात मारण असा तिने बी संसार केला. आज एवढा चांगला जावई भेटलाय, झालं गेलं सोडून द्यायचं.
तात्या तुम्हाला येत असन दया, मला नाही यायची. मला माझं तिने काय काय मला लोक काय काय म्हणत होते.
अरे मस्त मला बी राग आला होता,
हा तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला दिसत नाही काही?
पण
सांभाळले तिला काय शिकते मनान ते शिकवलं, मनान ते लाड केले तिचे, त्यांनी तिने हे दिवस दाखविले का की हे लय दाजी दाजी करताना हे आला का आपल्यापर्यंत विचारायला की लग्न आमचं लावून द्या, आमचं प्रेम आहे.
हा पण माहिती मला पण माझ्या गोष्टीची चूक कळालेली. मी असं वागायला नव्हतं पाहिजे. तुमच्या सगळ्यांच्या सहमतीने लग्न करायला पाहिजे होतं. एवढी गोष्ट चुकली, पण मी खरंच सुखात आहे. मी यांच्याशी लग्न करून मला नाही असं वाटत का मी चूक केली म्हणून. ते खरंच मला जीव लावतात.
सुखात आहे ना तू?
हो.
बस, ह्याचं चांगलं झाले, तू आनंदात आहे, मी डोळं मिटाय मोकळा झालो. तुमचं चांगलं व्हावं असंच वाटत होतं पोराव. आणि आता मला बी नाही कोणावर राग धरू वाटत.
का?
अरे बाबा, कितीक दिवस राहिलेत माझं बी, आज आहे तर उद्या नाही. शेवटच्या क्षणी पुरी बाळींना भेटून झालं म्हणजे लय झालं. अजून काय पाहिजे?
बघितलं काय झालंय? बघितलं? हे त्यांचा बीपी कधी लो होतोय, कधी हाय होतोय, कशामुळे होतोय, काय चौकशी केली कधी?
पाणी आण बाबा पाहुण्यांना, जा.
पण का पाणी आणू मी? का आणायचं मी पाणी? ह्यांना मी माझ्या दारात येऊनच नव्हतं द्यायचं, मी तेव्हाच सांगितलं होतं. तू कसं काय? तुम्ही उठा बरं, चला निघा.
अरे
उठ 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 उठ, बघू नको तोंडाकडे, उठ.
नाही, राहू दे तात्या, जाऊ दे,
उठ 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 उठ, नको सांगू तसलं.
अरे राहू दे बाबा.
काय राहून दे.
अरे शेवटी बाप आहे मी.
जाऊ दे तात्या. तो तो नाहीच मागच्या गोष्टी विसरत, तर मग आपण तरी त्याला काय करणार आहे. तुमच्यासाठी यात खाऊ आणलं होतं, येते मी. चलो.
ए अगं थांब, एवढं मनाला लावून घेतात का तू बी? हा,
आता त्याला नाहीच मागच्या गोष्टी विसरायच्या, तर त्याला मी तरी काय करणार आहे.
आणि तू बी काहीतरी आता ऐकायला शिक. एवढी असल्यापासून सांभाळली मी तिला. आता मला बी आहे ना झालं गेलं इसरून जायचंय. आणि तू बी नको मनाला लावून घेऊ. शेवटी लेक आहे माझी, तिच्या चुका मी पदरात नाही घालायच्या तर कोण घालील? आणि आता माझ्यानंतर मोठा भाऊ म्हणून तुला बी तेच करावं लागेल. तिला बापाचा आधार द्यायचा का तिच्यावरच धावायचं, तू ठरव.
तात्या काय झालंय डोक्यात असं चिडचिड, इतक्या दिवसाची घुसमट ही एकाच टायमाला बाहेर निघतंय.
काही गोष्टी झाल्या तिथं सोड.
तुम्ही जसं बघितलं, मी तिचा मोठा भाऊ, मला पण ती एवढीशापासून आठवते ना, पण ते असं विचारून त्यावेळेस सांगितलं असतं आपण काहीतरी तोडगा काढला असता. ही डोळ्यापुढे येतंय. हिचं चुकली तर आपण सुधरून सांगायचं, पण एवढी मोठी चूक की तिने डायरेक्ट पाच पाच सहा सहा वर्ष आपली गाठच नाही घेतली.
मग तू मला सांग, लहानपणी तुला बी आठवती ना, तिने एखादी चूक केली तर तू माझ्यापासून लपून ठेवायचा का? तर तिला मार बसाय नको, तिला आरडाय नको. आणि आता एवढं जमाना कर तुला.
ती निघून गेल्यानंतर तुम्हाला डोळ्यापुढे किती किती दिवस तुम्ही रडत होते, काय काय स्वप्न बघितले तुम्ही, पार तिच्यासाठी पैशाची तयारी केली होती, सगळं केलं होतं, तिच्या मनासारखं लग्न होईना असं म्हणायचं ती. पण तुम्ही फक्त यायला पाहिजे होते असं त्यांचं म्हणणं कायम, ती फक्त मायापर्यंत या म्हणत होते.
जाऊ द्या, बापा विश्वास नसन ठेवला तिने तेव्हा.
तात्या असं काही नव्हतं. मला माहिती माझ्या चुका खरंच झाल्या आणि मला मनातून माहिती. पण आता मला पण वाटतं की झालं त्या गोष्टी तुम्ही सोडून द्यायला पाहिजे. असं नाही का मी तिथं सुखाने नाही आहे, आहे मला सगळं सुख आहे, पण तरी पण एका बापाची मला खरंच कमी वाटते.
चालतंय बाळा, आता तुझं घरदार व्यवस्थित चाललंय ना? आता मी डोळे मिटाय मोकळा झालो बघ.
आता ते असं काय बोलते, अजून तुम्हाला नातवंडांची तोंड बघायचे.
म्हणजे
तुम्ही आजोबा होणार आहे आता.
तू येणं जाणं चालू ठेवू, नाही तर इथंच थांब काही दिवस. त्यांची तब्येत बरे वाटलं त्यांना का नाही बघायचं ते सगळं. जाऊन मी तरी राग धरून काय, त्यांचं सुख ते माझं त्यांच्यातच सगळं. त्यांनी जे केलंय ते सगळं आपल्यासाठीच केलं.
बरं चालतंय मग, आले सरशी तिला चार दिवस राहू दे.
तर राहू दे इथं.
ठेवतो ना.
माझा काय तुमच्यावर काही हे नव्हतं, दोष नव्हता, फक्त तुम्ही यायला पाहिजे होते हेच आमचं म्हणणं कायम फक्त.
नाही.
चालतंय, जा चहा पाण्याचं बघ तिला.
का हो, माझ्या मनात असं काय नाही, फक्त राग होता ती, कारण की आम्ही तेवढं तुझं लक्ष दिलतं, वेळ दिलता. हा चिडत असतो सोडून दे, येत जा. तात्या तात्यांकडे बघून तरी मोठा भाऊ म्हणून मी कायम सोबत आहे.
बघितलं ना, त्याच्या मनात काय नाही.